धनंजय मुंडेंनी अजून त्यांच्या जे, त्यां जे शासकीय निवासस्थान आहे ते सोडलेलं नाही आहे त्यांना मनाची नाही तरी जनाची लाट वाटली पाहिजे जे जनप्रतिनिधी आहे आणि आज तुम्ही गेले पाच महिनेपासून तुम्ही मंत्रिपदावर नाही आहे तरी पण शासकीय निवासस्थानाचा तुम्ही उपयोग करून घेत आणि तुम्ही म्हणताय तुमचे तुमच्याकडे मुंबईमध्ये फ्लॅट नाही आहे असे खोटाड्या माणूसांनी लोकांना बघायला पाहिजे की धनंजय मुंडे किती खोटाळा आहे मालाबार हिलमध्ये फ्लॅट आहे मध्ये फ्लॅट आहे पवाईमध्ये एक फ्लॅट आहे नवी मुंबईमध्ये पण एक फ्लॅट आहे तरी पण असे खोटे नाटे बहाण्याकरता आहे की माझ्याकडे फ्लॅट नाही आहे त्याच्यासाठी मी कुठे जाऊ माझी मुलगीचं शिक्षण माझी प्रकृती चांगली नाही आहे अरे ये सगळी खोटी बात क करण्याची काय गरज आहे त्याच्यासाठी धनंजय मुंडे जरी तुझ्याकडे फ्लॅट नाही आहे तर तू आपला जे सांताक्रुजवाला फ्लॅट आहे आठ वर्ष तू इथे राहिलेला आहे तू इथे येऊन राहा मी माझ्या मुलाबाळांच्या सोबत घेऊन मी बाहेर कुठेतरी जाऊन राहते किरायचे फ्लॅटवरती तू पण शासकीय निवासस्थान सोडा